JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
जेजुरी शहर शिवसेनेचे युवा अध्यक्ष ओंकार नारायण जाधव आणि हर्षल गरुड यांच्यासह पाच जणांवर अपहरण, खंडणी मागणे आणि पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावल्याप्रकरणी जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बजरंग हनुमंत पवार, राहणार पवारवाडी जेजुरी यांनी याबाबत फिर्याद दिली. पोलीस सूत्रांनुसार शनिवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बजरंग पवार हे दुचाकीवरून घरी जात असताना हर्षल गरुड याने त्यांना अडवले. त्यानंतर ओंकार जाधव आणि इतरांनी पवार यांना जबरदस्तीने फॉर्च्युनर गाडीत बसवून मावडी पिंपरी गावाच्या हद्दीतील एका शेतात नेले. तिथे डोक्याला पिस्तूल लावून शिवीगाळ करत पाच लाख रुपयांची खंडणी मागितली. मला माझी गँग सांभाळावी लागते, माझी पोरं कमरेला घोडे लावून फिरतात, तुला मारायला वेळ लागणार नाही असे धमकावत आठ दिवसात पाच लाख आणि दरमहा पन्नास हजार रुपये देण्याची मागणी केली. त्यानंतर पवार यांना मोरगाव चौकात सोडण्यात आले. या प्रकरणी जेजुरी पोलिसांनी भादवी कलम तीनशे आठ दोन, एकशे सदोतीस दोन, एकशे चाळीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन आणि शस्त्र प्रतिबंध कायदा तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे तपास करत असून सर्व आरोपी फरार आहेत. पोलिसांचा शोध घेत आहेत. शिवसेनेच्या शहर युवा अध्यक्षावर गुन्हा दाखल झाल्याने तालुक्यात खळबळ उडाली असून विविध चर्चांना उधाण आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.